दहीवडे म्हटले की एकदम सॉफ्ट असायला हवे, असे एकदम जाळीदार सॉफ्ट वडे तयार व्हायला हवे. तर नक्की तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची बनवून बघा आणि उन्हाळा आहे तर दह्यातली रेसिपी नक्की बनवा. नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक चाटची रेसिपी करणार आहे. चाटच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय दहीवडे. दहीवडे पण एकदम सॉफ्ट किंवा जाळीदार लुसलुसीत कसे बनवायचे तर काही टिप्स सहित मी हा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलेले आहे. तर नक्की हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. या अगोदर आपण चाटच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत, तर त्याचीही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली देणार आहे, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. व्हिडिओ जर माझे आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. मग वेळ न घालवता दहीवडे कसे बनवायचे ते पाहूया. दहीवडे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे उडदाची डाळ. तर मी ते 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ पहिली मी चाळून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि आपल्याला हे धुवून घ्यायचे. पहिले 2 ते 3 वेळा तरी स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं. एक वाटी डाळीमध्ये सुद्धा भरपूर सारे आपले वडे तयार होतात, कारण ही डाळ भिजून अजून फुलली जाते. त्यामुळे तुम्हाला घरामध्ये किती माणसं आहे ना तसं तुम्ही डाळीचं प्रमाण घ्या. आता ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून ठेवायचं आणि रात्रभर आपण ही डाळ अशीच भिजत ठेवणार आहे. जर तुम्हाला सकाळी बनवायची आहे तर रात्री डाळ भिजत घालायची, संध्याकाळी बनवायची आहे तर सकाळी डाळ भिजत घालायची. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि डायरेक्ट आपण सकाळी भेटूया. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला वडे बनवायचे तर काय करायचं, आपल्याला ह्या वड्यांसोबत चटणी लागते. तर आपण चिंच गुळाची चटणी बनवणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी चिंच घेतलेली आहे आणि 1 वाटीभर गूळ घेतलेला आहे. आपण हे आता एकत्र भिजत घालायचं, पण त्याला गरम पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे काय होतं, दोन्ही पण छान भिजले जाईल, चिंच पण एकदम मऊ होईल आणि गूळ पण विरघळला जाईल. आता मिक्स करून घ्यायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे तो पण हे भिजेल, तर आपण बाकीचे कामं करून घेऊ. चिंच आणि गूळ भिजतोय तोपर्यंत आपण काय करूया, रात्री जी आपण उडदाची डाळ भिजत घातली होती ती आता आपल्याला वाटून घ्यायची आहे. बघा डाळ पण रात्रभर भिजत घातल्यामुळं चांगली अशी छान फुललेली आहे. आता वाटून घ्यायची आहे. वाटण्यासाठी आपल्याला ह्याच पाण्याचा मी वापर करणार आहे आणि दुसरं पाणी लागलं तर घेऊ शकता, पण शक्यतो या डाळीला आपल्याला पाण्याचा कमीच वापर करायचा आहे. म्हणून मी झाऱ्याने व्यवस्थित डाळ गाळून घेते. लागलं तर चमचा चमच्याने पाणी टाका. जर तुम्ही जास्त पाणी टाकून वाटायला गेलात ना तर तुमच्या वड्यांचा आकार येणार नाही आणि वडे व्यवस्थित होणार नाहीत. मग शक्यतो गाळून घ्या. डाळ वाटताना पण काय करायचं, आपल्याला असं वाटतं की डाळ वाटत नाही, थोडी जाडसर राहिलेली आहे, तर चमच्याने मिक्स करून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यात आणि एक चमचाभर पाणी टाकायचं आणि पुन्हा व्यवस्थित झाकण बंद करून चालू बंद चालू बंद करून वाटून घ्यायची. डाळ चांगली बारीक वाटून घ्यायची म्हणजे आपले वडे चांगले होतात. डाळ मी आता काढून घेतलेली आहे. आता तेच पाणी त्याच्यामध्ये मी टाकते. बघा पाणी किती टाकते बघा, लागलं तर पुन्हा टाकायचं, पण एकदम पाणी टाकू नका. आता वाटून घेऊया. डाळ वाटून घेतली बघा, आता थोडी जाडसर वाटते ना, तर मी आता चमच्याने मिक्स करणार आहे. असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं.
अशा पद्धतीने वाटून घेतली तर व्यवस्थित डाळ घट्ट राहील आणि वडे चांगले होतील. आता मी सगळे मिक्स करून घेतले एकत्र. आता थोडंसं पाणी टाकणार आहे, पाणी पण किती टाकते बघा, असं थोडं थोडं पाणी टाकून बघायचं आणि झाकण लावून वाटून घ्यायचं. डाळ पण आता वाटून घेतलेली आहे. मी तुम्हाला आता चमच्याने दाखवते किती बारीक वाटलेली आहे बघा. अशा पद्धतीने बघा छान मस्त वाटलेली आहे. बघा वाटली ना अशी बारीक. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता अशी निघणार नाही, एका चमच्याने वगैरे काढून घ्यायचं. ही वाटलेली डाळ ज्याच्यामध्ये काढायची ना, थोडंसं मोठं भांडं घ्या, जेणेकरून आपल्याला डाळ जी आहे ती व्यवस्थित मिक्स करता येईल. तशा पद्धतीने जरा मोठं भांडं ठेवायचं. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं पीठ आहे ना आपल्याला फेटून घ्यायचं आहे पूर्ण, म्हणजे मीठ पण मिक्स झालं पाहिजे आणि पीठ पण एकदम हलकं होतं. जसं तुम्ही फेटणार ना तसं पीठ एकदम हलकं होतं, त्यामुळे वडे पण तुमचे चांगले आणि मऊसूत होतील. आता पीठ चांगलं फेटून फेटून घेतल्यामुळे बघा किती हलकं असं झालेलं आहे. अशा पद्धतीने फेटून घ्यायचं. आता याच्यावरती झाकण ठेवायचं. आता बाकीचं आपल्याला अजून एक पुदिन्याची चटणी तयार करायची, म्हणजे जी ग्रीन चटणी आपण लागते ना ती पहिली बनवून घेऊया. तो पण आपलं जे फेटलेलं पीठ आहे ना ते पण चांगलं भिजलं जाईल, म्हणजे थोडंसं फॉर्मॅट होईल. आपलं पीठ फॉर्मॅट होते तो पण आपण काय करूया, जी हिरवी चटणी लागते ती करून घ्यायचं. त्यासाठी एक वाटीभर कोथिंबीर घेतली, अर्धी वाटी पुदिन्याची पानं घेतली आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि 2 चमचे भाजकी डाळ घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. थोडं पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं आहे. आपली हिरवी चटणी आता तयार करून झालेली आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊया. थोडीशी अशी दाटसर ठेवायची, खूप पातळ पण करायची नाही. मी तुम्हाला चमच्याने दाखवते बघा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे चटणीची. आता आपण साईडला ठेवूया आणि आपण चिंच भिजत घातली होती, आपण चिंच गुळाची चटणी बनवून घेऊया. बघा गरम पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे एकदम सॉफ्ट झालेलं आहे. थोडं हाताने मॅश करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून सगळी चिंच अशी त्याच्या पाण्यामध्ये विरघळली जाईल. आता हे गाळून घ्यायचं. एखादी पुरणवटाची चाळण असेल ना त्याने करून घेतलं तर चालेल. माझ्याकडे असा मोठा झारा आहे, असं चाळणीसारखाच आहे, त्यामुळे मी याच्यातून गाळून घेते. चांगलं आता हे मॅश करून घ्यायचं आणि सगळं पाणी जे विरघळलेलं पाणी आहे ना ते खालच्या बाउलमध्ये पडू द्यायचं. जो हा चोथ आहे तो टाकून द्यायचा, त्याची आता अजिबात गरज नाही आपल्याला. आता हे काढून घेतलं. आता अजून बनवायचे आहे, फक्त आपण आता गाळून घेतलेलं आहे. आता पुढची प्रोसेस बघूया. आता एका टोपात काढून घेऊया. त्याच्यामध्ये बाकीचं थोडंसं साहित्य आपण ॲड करूया. अर्धा चमचा लाल तिखट घेतलं, म्हणजे मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. मी तर अर्धा चमचाच मीठ घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची, खूप काय शिजवायची गरज नाही.
आता 5 ते 10 मिनटं आपण ही चिंचगुळाची चटणी शिजवून घेतली. मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे आणि थोडी दाटसर पण झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आता साईडला ठेवून द्यायचं. आता आपली एक गोड चटणी झालेली आहे, तिखटवाली चटणीसुद्धा झालेली आहे. आता आपल्याला गोड दही बनवायचं आहे, ते कसं बनवायचं बघूया. आता हे मी छोटंसं कुलड घेतलेलं आहे, हे घरीच लावलेलं दही आहे. दही कसं घट्ट लावायचं त्याचा रेसिपीसुद्धा मी अपलोड केली आहे, लिंक व्हिडिओच्या खालती देते. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि हे दही चांगलं फेटून घ्यायचं आहे. फेटून घ्या किंवा मिक्सरमधून फिरवून घेतलं तरीसुद्धा चालतं. आणि एकदा फेटून घेतलं ना पुन्हा एकदा आपल्याला ह्या चाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे दही कसं एकदम असं मौसूद असं लोण्यासारखं व्हायला पाहिजे. आपल्याला गोड दही बनवायचे, त्यासाठी आपण साखर टाकायची. तर 2 चमचे साखर घेतलेली आहे, पाव चमचा मीठ घेतलं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मी आता साखर टाकले, तुम्ही पिठी साखरेचा वापर केला तरी चालेल. एवढं फेटून घ्यायचं की असं स्मूथ दही आपलं तयार झालं पाहिजे. आता हे साईडला ठेवून द्यायचं आणि जी आपण चिंचगुळाची चटणी तयार करून घेतलेली होती ती पण एक आता बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपल्या दोन्ही चटण्या तयार झाल्या, गोड दही पण तयार झालेलं आहे. आता आपण काय करायचं, वडे तळायच्या अगोदर एक प्रोसेस आपल्याला करून घ्यायचे, जेणेकरून वडे आपले एकदम सॉफ्ट होतात. एखादं बाउल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं अर्धा चमचा, पाव चमचा मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. हिंगाच्या पाण्यामुळे वड्यांना चव पण चांगली येते आणि वडे आपले सॉफ्ट पण होतात. थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊ. आता मिक्स करू आणि साईडला ठेवू आणि वडे तळून घेऊ. आणि वडे बनवायच्या अगोदर जे पीठ आहे ना, आपण चांगलं आता 10 ते 15 मिनटं तरी भिजला आपण बाकीच्या चटण्या वगैरे बनवेपर्यंत, त्यामुळे पीठ बघा एकदम असं हलकं मस्त झालेलं आहे. थोडं चमच्यानी वरती घेऊन बघायचं, एवढं घट्ट पीठ व्यवस्थित पाणी जास्त न घालता वाटून घेतलं तर असं परफेक्ट तुम्हाला वड्यासाठी पीठ तयार होईल. चमच्यानी वर घेतलं तर बघा एकदम असं पटकन पडत नाही, म्हणजे आपलं परफेक्ट पीठ तयार आहे. आणि वडे सोडताना आपण एक सोपी मेथड सांगते तुम्हाला, मधून घ्यायचं नाही, पाण्याचा हात घ्यायचा प्रत्येक वेळी वडा सोडताना आणि साईडने घ्यायचं, त्या बाउलच्या साईडने घ्यायचं आणि छोटे छोटे वडे टाकायचे, म्हणजे फुलतात भरपूर, असं पटकन पडतात ना, पण पाण्याचा हात घेतला तर पडतात. आता तेल पण चांगलं तापवून घेतलेलं आहे. आता छोटे छोटे वडे टाकून घेऊया. अशा पद्धतीने साईडने घ्यायचं म्हणजे व्यवस्थित येतं पीठ. बघा छान वडे पडतायत. तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये वडे टाकायचे, म्हणजे व्यवस्थित वडे होतात, जास्त तेलकट होत नाहीत आणि पटापट सोडायचे. आणि चांगले खरपूस वडे तळून घ्यायचे. हळूवारपणे हे वडे पलटी करून घ्यायचे आणि सगळीकडून व्यवस्थित भाजायचे. नंतर मिडियम गॅस करा, म्हणजे सगळीकडून भाजले जातील आणि आतून कच्चे राहणार नाहीत. असे हळूवारपणे काट्याच्या चमच्याने पलटी करायचे. सगळीकडे एकसारखा कलर आला पाहिजे अशा पद्धतीने तळून घ्यायचे. कशी छान फुललेत बघा, आपण टाकले तेव्हा छोटे छोटे वडे होते ना, आता फुलल्यावर बघा कसे मोठे मोठे झालेले आहेत. आता आपण काढून घ्यायचं, एखाद्या चाळणीमध्ये काढा किंवा एखाद्या टिश्यू पेपरवरती काढा. आता आपली पहिली बॅच तळून झालेली आहे, आता बाकीचे पण टाकून घेऊ.
आता काट्याची चमच्याने फिरवून घेऊ आणि एकसारखे तळून घेऊ. आपली दुसरी बॅचसुद्धा आता छान तळून झालेली आहे, कलर पण छान आलेला आहे. काढून घेऊया आणि उरलेले सुद्धा सगळे अशाच पद्धतीने तळून घेऊ. आता सगळे वडे आपले तळून झालेले आहेत. आता जे आपण हिंगाचं पाणी तयार करून ठेवलेलं होतं अगोदर ते पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि जेवढे तुम्हाला वडे बनवायचे आहेत तर तेवढे तुम्ही हिंगाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवा. तर सगळ्या वड्यांचं तुम्हाला बनवायचं आहे तर सगळे वडे तुम्ही ह्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत. पण जर थोडे थोडे बनवायचे आहेत किंवा हे बाकीचे वडे उरलेले तुम्हाला तसेच कोरडे खायचे तरीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर 10 ते 15 मिनटं आपण असंच भिजत ठेवणार आहे, त्यामुळे वडे आपले एकदम सॉफ्ट होतील. तुम्हाला पुढे प्रोसेस करणारच आहे कशा पद्धतीने सॉफ्ट होतात वडे. वडे त्या पाण्यात टाकले ना एकदा मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनिटांनंतर भेटायचं. 10 ते 15 मिनटं आपण छान असे वडे ते हिंगाच्या पाण्यामध्ये भिजत घातले होते. वडे बघा किती सॉफ्ट आणि छान झालेले आहेत. आता हे आपल्याला पाणी काढायचं त्याच्यातलं, म्हणजे थोडंसं प्रेस करायचं, खूप एकदम पण जोराचं दाबायचं नाही, नाहीतर मग वडे तुटले जातील. म्हणून हळूवारपणे त्याच्यात जेवढं पाणी काढता येईल ना तेवढं काढून घ्यायचं. असं फक्त हाताने दाबायचं किंवा असे मुठीमध्ये घेऊन थोडंसं फक्त पाणी दाबून दाबून काढून घ्यायचं. जेवढं काढता येईल तेवढं काढा. हे वड्यांमधलं पाणी काढताना मात्र एक दक्षता घ्यायची, हळूवारपणे याच्यातलं पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. थोडंफार राहिलं तरी चालते, काही हरकत नाही. अशा पद्धतीने सगळ्या वड्यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण प्लेट सर्व करूया. आता दहीवडे बनवायचे म्हटलं की ही सगळ्या अगोदर तयारी केली ना, दहीवड्याची प्लेट लगेच तयार. आपण गोड चिंचगुळाची चटणी घेतली, ग्रीनवाली चटणी घेतली आणि गोड दही पण घेतलेलं आहे. आता आपण एक एक प्रोसेस करायचं. पहिलं गोड दही आहे ना सगळ्या वड्यांवरती टाकून घ्यायचं. आजची ज्या वाटीने मी उडदाची डाळ घेतलेली आहे त्याच्यामध्ये हे एवढे वडे तयार झाले. अगदी 3 ते 4 जण हे दहीवडे खाऊ शकतात, अगदी पोट भरून खाऊ शकतात. आता आपण पहिलं गोड दही टाकून घेतलं. आता आपण चिंचगुळाची चटणी याच्यावरती टाकून घ्यायची, त्यानंतर मग हिरवीवाली तिखटवाली चटणी टाकून घेऊ. चिंचगुळाची चटणी टाकून झाली की याच्यावरती आपण तिखटवाली हिरवी चटणी टाकून घ्यायची. अशी कलरफुल डिश बघून तुम्हाला सुद्धा नक्की खावीशी वाटत असेल नाही का? मग ही उन्हाळा आहे तर अशी दह्यातली रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा. एकदम सॉफ्ट वडे तयार होतात. चवीला म्हणाल तर अप्रतिम आहे. थोडंसं वरून मीठ टाकून घ्यायचं किंवा चाट मसाला टाकून घ्यायच्यावरती चांगलं लागतं. चाट मसाला किंवा थोडासा गरम मसाला टाकला तरी चालेल. आता मोडून बघा किती सॉफ्ट आणि जाळीदार वडे तयार झालेत. नक्की तुम्ही सुद्धा बनवा. आजची दहीवड्याची रेसिपी कशी वाटली तेही नक्की सांगा. मग कशी वाटली तुम्हाला ही आजची दहीवड्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि अनोख्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.